नमो बुद्धाय, जय भीम. मी आदिती जोंधळे. आजच्या बातमीपत्रात आपले बुद्धसंघ यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या बातमीपत्रात भारतीय बौद्ध महासभा जिल्हा Nanded आणि Vanchit बहुजन आघाडीच्या वतीने Nanded जिल्हाधिकारी कार्यालयावर Elgar Morcha. या मोर्चात बौद्ध भिक्खू संघ व Vanchit बहुजन आघाडीचे पदाधिकारी व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी तसेच समता सैनिक दल आणि बौद्ध उपासक व उपासिका यांनी सहभाग नोंदविला. या मोर्चात अनेक मागण्या होत्या. त्यात प्रामुख्याने Bodgaya Mahabodhi vihar मुक्त करा व बौद्धांच्या ताब्यात द्या ही होती.
अतिशय शांततेने हा Morcha या ठिकाणी निघत आहे.
Mahabodhi Bodhvihar भिक्खूंच्या ताब्यात द्या. अरे महाबोधी बौद्ध विहार भिक्खूंच्या ताब्यात द्या. अरे महाबोधी बौद्ध विहार.
साईडला साईडला.